नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अमरण उपोषण सुरू. खामगाव येथे उपविभागीय अधिकारी कार्यालयावर जवळ उपोषण सुरू करण्यात आले. तालुका कृषी अधिकारी निमगडे साहेब व कृषी सहाय्यक दांडगे व रोजगार सेवक यांनी कुंभेफळ शिवारातील प्र प्रमोद जगन्नाथ वानखेडे, गट नंबर पंचावन्न या शेतीमध्ये केळी पीक नसून शेतकऱ्यांच्या नावावर केळी पिकाचे अनुदान तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक व रोजगार सेवक संगनमत करून लाखो रुपयाचे अनुदान प्रमोद जगन्नाथ वानखेडे यांच्या नावावर काढण्यात आले व तसे मस्टरसुद्धा याच नावावर काढण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते अमोल पाटील यावेळी बोलत होते. Bureau report, Maybhumi news.
गोष्टीचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावे. ज्या गाव पुढारी आणि कर्मचारी यांनी संगनमत करून जे पंचनामे केले, ज्या खऱ्या अर्थानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे त्यांना तो लाभ द्या द्या द्यावा आणि कुंभेफळ इथे झालेल्या लाखो रुपयाच्या घोटाळ्याप्रकरणी संबंधित तालुका कृषी अधिकारी, संबंधित रोजगार सेवक, संबंधित कृषी सहाय्यक यांच्यावर कायमस्वरूपी निलंबनाची कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, अशा आमचा हे आहे.